नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता झटपट होणारा नाश्ता बनवणार आहे. तर यासाठी कांदा घेतलेला आहे. तर उभा काप कट करून घ्यायचा आहे आणि बारीक कट करून चिरून घेणार आहे मी बताईनं. तर एक कांदा बस होतो या नाश्त्यासाठी, तर मी एकच कांदा कट करून घेणार आहे. तर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, ती पण बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर मिरच्या कट करून झालेल्या आहेत, तर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, तर ही पण बारीक कट करून घ्यायची. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला पाणी गरम करून घ्यायचे. तर पाणी उकळलेलं आहे, तर गॅसवर कढई ठेवायची आणि रवा भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं तूप किंवा तेल टाकून रवा भाजून घेऊ शकता तुम्ही, पण मी घेतलेलं नाही, तसंच भाजून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर कढई ठेवली, फोडणीसाठी मोहऱ्या टाकायचे तेल टाकून. तर जिरे मोहरे टाकलेत आणि सुरुवातीला मी शेंगदाणे टाकते, तर एकदम छान असे भाजले जातात. तर नंतर कांदा टाकायचा आहे. तर आता भाजून घ्यायचे चांगलं. तर आता मिरची कट केलेली याच्यामध्ये टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि डाळवं टाकायचे. डाळव्याच्या ऐवजी तुम्ही हरभरा डाळ टाकली तरी चालते. तर मी उडीद डाळ टाकलेली एक चमच्यावर. तर 5 मिनिट भिजू घातली होती पाण्यामध्ये. कढीपत्ता टाकलेला आहे आणि 1 कपभर रवा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आता सर्व अशा पद्धतीनं मिश्रण भाजून घ्यायचं आहे सर्व. तर आता एकदम छान एकजीव झालेला आहे. तर मी हळद टाकणार नाही, असंच उपीट बनवणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. तर आता एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता झाकून ठेवायचे 1 मिनिट. तर झाकल्यानंतर उपीट तयार झालेलं आहे. ते एकदम मोकळं असं सुटसुटीत झालेलं आहे.
तर थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे. तो एकदम छान झालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मी थोडीशी वरून शेव टाकून घेत आहे, बारीक शेव. तर याच्यामुळं असा नाश्ता आकर्षक आणि खायला पण टेस्टी लागतो. धन्यवाद.